नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra Manthanमध्ये आपणा सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीची पार्श्वभूमी आपण समजून घ्यायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या त्या काळच्या पक्षोपपक्षांचं काय स्वरूप होतं, त्यांची काय धोरणं होती, त्याचा काही परिणाम झाला का या सगळ्या मुवमेंटवरती, याची आपल्याला चर्चा करायची आहे, काही केलेली आहे. आता सत्तारूढ पक्ष कोणता होता तर तो काँग्रेस पक्ष होता. प्रतिस्पर्धी काँग्रेसला असे कोण पक्ष होते तर समाजवादी पक्ष होता आणि अर्थात कम्युनिस्ट पक्ष होता. तर हा समाजवादी पक्षाची काय त्या काळामध्ये परिस्थिती होती की एकोणीसशे बेचाळीसला छोडो भारत, क्विट इंडिया वगैरे वगैरे, चले जाओ या शब्दांनी जी चळवळ निर्देशित केली जाते, बेचाळीसची चळवळ, त्या चळवळीचा आदेश दिला महात्मा गांधींनी. पण प्रत्यक्षात काँग्रेसमधले जे अधिकृत मानले जायचे लोक त्यांचा त्याच्यात जितका सहभाग राहिला त्यापेक्षा अधिक सहभाग काँग्रेसच्या अंतर्गतच ऑफकोर्स असलेल्या समाजवादी मंडळींचा राहिला आणि नंतर त्यांनी स्वतंत्र पक्ष काढला. त्यामुळं साहजिकच एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्याची पुण्याई त्यांच्या गाठीशी होती आणि बऱ्याच जणांना असं वाटलं की आता ह्या दोघांची काय एक चांगली कसून फाईट होईल, पण तसं काही झालं नाही म्हणजे अपेक्षेप्रमाणे. आणि तिसरा कुठला पक्ष होता तो कम्युनिस्ट पक्ष. खरं तर कम्युनिस्ट पक्ष हा स्वातंत्र्य लढ्यात विशेषतः बेचाळीसच्या चळवळीत वगैरे काही सामील झाला नाही. महायुद्धाच्या काळात सुद्धा सुरुवातीच्या काळात त्यांनी महायुद्धाला जर्मनीला, इंग्लंडला कोणालाच पाठिंबा द्यायचा नाही वगैरे वगैरे असं काहीतरी चाललं होतं. पण प्रत्यक्षात जेव्हा रशियानं जर्मनीनं रशियावरती हल्ला केला त्यावेळेला एकूणच जागतिक पातळीवर कम्युनिस्टांचं जे मत होतं ते जर्मनीच्या विरुद्ध झालं आणि आता आपण ब्रिटिशांना पाठिंबा देऊयात, जिथे ब्रिटिशांचं राज्य आहे त्या वसाहतींमध्ये, असं ते म्हणायला लागले. त्यामुळे भारतीय कम्युनिस्टांनी पण आपोआप पाठिंबा कोणाला दिला, ज्यावेळेला बेचाळीसची चळवळ वगैरे जोरात होते त्यावेळेला तो ब्रिटिशांना दिला. त्यामुळं कम्युनिस्ट पक्ष हा पुरेसा बदनाम झालेला होता सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून, त्यामुळे त्याला काही फारसं भवितव्य असेल असं लोकांना वाटत नव्हतं. पण गमतीची गोष्ट अशी आहे की प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये समाजवादी लोकांच्यापेक्षा जास्त, म्हणजे फार फरक नाही पडला पण जास्त लोकप्रतिनिधी हे कम्युनिस्टांचे निवडून आले. आणि तिसरा एक मुद्दा मी मागे मांडलेला होता खरं तर, की फाळणीच्यामुळं त्या काळात लोकमत काँग्रेस आणि महात्मा गांधी यांच्या विरुद्ध जाऊ लागलं होतं आणि त्याचा फायदा त्यांना निवडणुकीत मिळाला असता आणि हिंदुत्ववादी पक्ष जो होता हिंदू महासभा त्याला अधिक मतं मिळाली असती. प्रत्यक्षामध्ये नथुराम गोडसेंनी गांधीजींची हत्या केल्यामुळं ती सगळी सहानुभूती जी काय थोडीफार असेल ती तिकडे गेली आणि त्यामुळं हिंदू महासभा पक्ष काही त्या ठिकाणी चाललेला नाही. किंबहुना ते बालंट आपल्यावरती नको अशा भूमिकेतून की काय उरलेल्या हिंदुत्ववाद्यांनी आपला वेगळा पक्ष काढला, भारतीय जनसंघ नावाचा. श्यामाप्रसाद मुखर्जी हे त्याचे प्रमुख होते. तर असं त्या काळामध्ये, आणि त्यालाही सुरुवातीच्या काळात नव्हताच पाठिंबा ना, म्हणजे मुख्य कोण राहिले मग? कम्युनिस्ट आणि समाजवादी. महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर शेतकरी कामगारी पक्ष, आणि यांची भूमिका काय नेमकी होती याची आपण चर्चा केलेली आहे. आता आपल्याला काँग्रेसकडे यावं लागेल, ज्याला आपण महाराष्ट्र काँग्रेस म्हणतो. त्या महाराष्ट्र काँग्रेसवर त्या काळामध्ये कोणाचा जास्त प्रभाव होता? अलीकडच्या काळातल्या लोकांना त्यांचं नावसुद्धा माहिती नसेल. तो होता शंकरराव देवांचा. शंकरराव देव जे बोलतील ते काँग्रेसचं धोरण, अशा पद्धतीचा विचार त्या काळामध्ये होता प्रचलित. आणि ते खरं होतं, कारण शंकररावांचे थेट नेहरू, गांधी वगैरे लोकांची थेट संबंध होता. बेचाळीसच्या त्या चळवळीच्या मध्ये गांधी नेहरूंना जिथे ठेवलं होतं, म्हणजे अहमदनगरच्या त्या किल्ल्यामध्ये, तिथे शंकरराव देवांना ठेवलं होतं. आणि ही मंडळी टेनिस वगैरे खेळायची नंतरच्या काळामध्ये तिथेच असताना, तुरुंगामध्ये असताना. तर शंकरराव देव काँग्रेसचे नेतृत्व त्यांच्याकडे होतं आणि शंकररावांच्या सभा गाजायच्या. पण शंकरराव हे परत महाराष्ट्र झाला पाहिजे या मताचे, पण एका विशिष्ट मर्यादेनंतर काँग्रेसला स्पष्ट विरोध करण्याचं सामर्थ्य किंवा धमक किंवा तयारी काही म्हणा, ही शंकररावांकडे नव्हती. त्यामुळे हळूहळू शंकररावांचं नेतृत्व या लढ्यामध्ये चालणार नाही हे लोकांच्या लक्षात आलं आणि आपोआपच शंकरराव हे बाजूला पडले त्या सगळ्या याच्यातून, लक्षात घ्या. आणि हे जणू काही नेहरूंचे वगैरेच हे आहेत, जणू काही हस्तक म्हणा, पित्ते म्हणा, असं लोक त्या काळात बोलायला लागले. विशेषतः आत्र्यांनी तर त्यांची फारच टिंगलटवाळी केली. म्हणजे ते एकदा असं म्हणाले होते की महाराष्ट्र प्रदेशचे जे लोक आहेत ते संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या संदर्भात महाराष्ट्र झाला पाहिजे म्हणून राजीनामा द्यायला तयार आहेत, राजीनामा आमच्या खिशामध्ये आहे असं ते म्हणाले. तर आत्रे म्हणाले, आता गंमत कशी बघा की ही शंकरराव देव हे लुंगी नेसायचे आणि पंचा वगैरे असायचा, त्यांच्या शर्ट किंवा शर्टला खिसा वगैरे असण्याची शक्यता नव्हती, त्यामुळं खिशात कुठला आला राजीनामा अशा पद्धतीने आचार्य अत्र्यांनी त्यांची चेष्टा केली त्या काळामध्ये. तर एकेकाळचा टॉपला असलेला नेता हा नंतर कसा खाली जातो. आता त्याला शंकररावांनी दैव देते आणि काहीतरी असा त्यांचं एक हे आहे, आत्मचरित्र आहे, त्यांना कर्मनेते म्हणायचं की नाही मला माहीत नाही, पण तिथे असंच काहीतरी झालं की शंकरराव काही का कारणामुळे म्हणा इतक्या वरती गेले, परंतु महाराष्ट्राच्या चळवळीत नेमकी काय भूमिका घ्यावी हे त्यांच्या लक्षात न आल्यामुळे ते गोंधळले आणि ते मागे पडले. असो, मग ते मागे पडत असताना आता नेतृत्व कोणाचं पुढे येणार हा प्रश्न होता. पण इथे एक सांगायला पाहिजे की संयुक्त महाराष्ट्र अशी चळवळ होती की जिथे कुठल्याही एका पुढाऱ्याचं नेतृत्व नव्हतं.
एका पुढाऱ्याचं नेतृत्व नव्हतं, म्हणजे सामुदायिक नेतृत्वाची ती चळवळ होती. म्हणजे आपल्याला तुलना जर करायची झाली तर थोडं मागे जावं लागेल इतिहास काळामध्ये. पुण्यात ज्या वेळेला नारायणराव पेशव्याचा खून हा राघोबा दादांनी आनंदीबाईंनी घडवून आणला आणि त्यावेळेला आता कोण बसणार गादीवरती, आता राघोबाच. परंतु त्या काळातल्या पुण्यातल्या सुज्ञ लोकांनी असं ठरवलं की तो बसता कामा नये, मग कोणाच्या नावाने राज्य करायचं? तर नारायणराव पेशव्यांची पत्नी गंगाबाई ही त्यावेळेला गर्भवती होती, तर त्या गर्भाच्या नावानं राज्य करूयात, त्याच्या नावानं वस्त्र त्यांनी आणली साताऱ्यावरून छत्रपतींच्याकडनं. हा एक वेगळा इतिहास आहे महाराष्ट्राचा. आणि मग कोणाचं काम, नेतृत्व कोणी करायचं? मग गर्भ काय सांगू शकत नाही ना. तर एक शब्दप्रयोग आपल्याकडे आला, बाराभाई. बाराभाईचं नेतृत्व, एक बारा लोक एकत्र आले, म्हणजे बारा म्हणजे बाराच असतील असं नाही, एक दोन मागे पुढे होतील, पण खरोखर इतके लोक एकत्र आले आणि त्यांनी एक संयुक्त नेतृत्व कसं असू शकतं याचा धडा घालून दिला आणि राघोबाच्या मनसुब्यांना सुरुंग लावला. तर तशा प्रकारचं संयुक्त नेतृत्व त्या काळामध्ये महाराष्ट्रात आलं चळवळीमध्ये, असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. अर्थात पक्ष, ते बहुतेक लोकांना पक्ष होतात, म्हणजे आता आचार्य अत्रेंना जरी पक्ष नव्हता अधिकृतपणे तरी ते त्या काळामध्ये डावीकडे झुकलेले, म्हणजे कम्युनिस्टांकडे झुकलेले किंवा प्रचंड कम्युनिस्ट वगैरे असं म्हटलं तर त्यांच्यावरती आपण अन्याय नाही करत आहोत असं म्हणता येईल. ते काही का असे ना, तर अशा प्रकारे त्यांचं असं एक असं नेतृत्व नव्हतं. तर काँग्रेसची कशी, काँग्रेसची हायरार्की होती ना, वरती थेट पंतप्रधान panditnehru, मधल्या काळात पटेल वारले होते, त्यामुळं आता संयुक्त महाराष्ट्राची मागणी रेटायची म्हणजे काँग्रेसच्या कारकिर्दी का कारकिर्दीमध्ये किंवा आणखीन कुठे मंत्रिमंडळात आणखीन, तर त्याचा अर्थ नेहरूंना विरोध करायचा असं व्हायचा. आणि तसं करायला काँग्रेसचे लोक धजत नसायचे, जरी व्यासपीठावरती ते काही म्हणाले तरी सुद्धा. तर एकाच माणसाने त्या काळात तुम्हाला आठवत असेल की चिंतामणराव देशमुख यांनी मात्र त्या प्रश्नावरून आपलं अर्थमंत्रीपद सोडलं होतं. पण तरी फरक आहे, चिंतामणराव देशमुख हे राजकारणी नव्हे, त्यांची अर्थशास्त्रातली विद्वत्ता पाहून काँग्रेसने स्वतःहून त्यांना अर्थमंत्री केलं. ते काँग्रेसचे नव्हे, जसं बाबासाहेब काँग्रेसचे नव्हे, पण तरी देखील बाबासाहेब राजकारणामधले होते, तसं चिंतामणराव काय राजकारणामधले नव्हते. त्यांची विद्वत्ता किती होती अर्थशास्त्रामधली, तर जी एक आंतरराष्ट्रीय संघटना त्या काळचे अर्थशास्त्रज्ञ माउंट पेरेलिन या ठिकाणी बांधत होते, नवीन जगाची कशी रचना करायची, आर्थिक रचना, कारण त्या काळामध्ये दुसरं महायुद्ध झालेलं होतं, तर त्याचं नेतृत्व करण्याची क्षमता ही सी डी देशमुखांच्यामध्ये आहे असं खुद्द जॉन केन्सनी सांगितलं.
एवढा हा मोठा मनुष्य होता, तर त्यांना काही राजकीय महत्वाकांक्षा नव्हती, त्यांनी देऊन टाकला राजीनामा एका झटक्यात. आणि बाकीचे जे लोक म्हणत होते की आम्ही देतो आम्ही देतो, त्यांनी प्रत्यक्षात राजीनामा दिलाच नाही. म्हणजे एक प्रकारे त्यांनी चिंतामणरावांना तोंड घशी पाडलं, तो वेगळा मुद्दा आहे. ते राजकारण आहे, राजकारणामध्ये अशा गोष्टी होतात. तर काँग्रेसमध्ये नेहरूंना विरोध करण्याची धमक किंवा क्षमता इथल्या लोकांच्यामध्ये नव्हती, ती खुद्द शंकरराव देवांच्या सुद्धा नव्हती, म्हणून शंकरराव देव असं मागे पडले. त्यामुळे साहजिकपणे, आणि महाराष्ट्रातच बोलायचं झालं, मुंबई, आता मुंबई प्रांत त्या काळामध्ये ते मुख्यमंत्री कोण, तर ते मोरारजी देसाई. आणि मोरारजी देसाई हे गुजरात म्हणजे म्हणजे मुंबई राज्याच्या बाजूचेच होते. आणि मुंबई राज्य जर नको असेल तर त्यांनी दुसरा एक पर्याय काढला, तो महाद्विभाषिक, म्हणजे गुजरात आणि मुंबई म्हणजे maharashtra यांचं. तर त्यावेळेला तेही विरोधामध्ये. मग आता आता राहिलं काय की काँग्रेस पक्ष एका बाजूला आणि महाराष्ट्रातले बाकीचे सगळे पक्ष संयुक्त महाराष्ट्राची बाजू घेऊन दुसरीकडे त्याच्या विरोधामध्ये, असं एक चित्र निर्माण झालं. आता प्रश्न असा आला की काँग्रेसच्या लोकांनी काय करायचं, कार्यकर्त्यांनी काय करायचं. आणि काँग्रेसच्या अंतर्गत खूप मतभेद झाले, खूप ब्रेनस्टॉर्मिंग वगैरे वगैरे झालं. आणि त्या काळामध्ये, आणि मला असं वाटतं की ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की मोरारजी देसाई का असावेत मुख्यमंत्री, दुसरा कुणी का असू नये, अशा प्रकारे काँग्रेसच्या अंतर्गत आव्हान मोरारजींना मिळालं ते एका महाराष्ट्रातल्या नेत्याकडून. आणि त्या महाराष्ट्राच्या नेत्याचं नाव म्हणजे भाऊसाहेब हिरे. तर मोरारजी म्हणायला लागले, म्हणजे ही नंतरची गोष्ट आहे, ही म्हणजे सत्तावन्नच्या मध्ये झालेली जी निवडणूक होती तिथं तिथली त्या दरम्यानची गोष्ट आहे. ते म्हणायला लागले की मला जर बिनविरोध निवडून दिलं तर मी मुख्यमंत्री होईल, नाही तर होणार नाही. आणि आणि भाऊसाहेब तर माघार घ्यायला तयार नाही, म्हणजे तिथे त्यांनी नेहरू वगैरे लोकांचं सुद्धा ऐकलं नाही, अशी झाली परिस्थिती. त्यामुळं मोरारजी बाजूला गेले, विड्रॉ केलं मोरारजींनी. आणि मोरारजींनी आपला पाठिंबा, आपल्याबरोबर जे लोक होते त्यांची मतं, विशेषतः गुजरातची मतं, विदर्भातल्या लोकांची मतं ही यशवंतराव चव्हाणांच्या मागे उभी केली. आता ही गोष्ट पहा बरं का, म्हणजे तीन लोकांचा या ठिकाणी मला निर्देश करावा लागतो. एक स्वतः yashwanraochavan, भाऊसाहेबांचा आपण केलाच, त्यांना बाजूला ठेवू आपण, कारण ते त्यांनाही सिनियर होते यशवंतरावांना. आणि विशेषतः ज्या वेळेला शेतकरी कामकरी पक्ष फुटला, बाजूला गेलेले काही लोक काँग्रेसमधनं, त्यावेळेला maharashtra काँग्रेस वाचवण्याचं मोठं काम हे भाऊसाहेब हिरेंनी केलेलं आहे. नाशिकला त्यांनी अधिवेशन घेतलं भारतीय काँग्रेसचं, आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की बघा, जरी हे लोक बाहेर गेले आणि त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला तरी महाराष्ट्रात काँग्रेस अजून जिवंत आहे, काँग्रेसची मुळं भक्कम आहेत आणि काही काळजी करायचं कारण नाही. आणि त्यामुळं पुढे नेहरू वगैरे लोकांना सुद्धा उभारी आली आणि काँग्रेस पक्ष पुढे पुढे गेला आणखीन. तर असे भाऊसाहेब हिरे होते, महसूल मंत्री वगैरे असायचे त्या काळामध्ये. तर हा एक मुद्दा आला आणि मोरारजींनी अर्थात आपलं पारडं आपलं वजन यशवंतरावांच्या पारड्यात टाकलं. पण मी आत्ता जे सांगत होतो ना की तीन लोक कसे महत्त्वाचे आहेत महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये, खुद्द yashwanraochavan, दुसरे द का तथा नानासाहेब कुंटे कुलाब्याचे, तिथून निवडून यायचे ते, आणि कुळकायदा करण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा होता. आणि तिसरे पी के सावंत, प कृ सावंत, हे कोकणातले. आणि यशवंतरावांच्या संदर्भात हे तुम्हाला सांगायचं मी, अशा पद्धतीने मुरारजींनी त्यांना सपोर्ट केला. याचा अर्थ मुरारजींचा जी कल्पना होती मुरारजींची द्विभाषिकाची, त्याचे यशवंतराव पूर्णपणे पाठीराखे आहेत असा सगळ्यांचा समज झाला. आता यशवंतराव हे मुत्सद्दी होते. कुठल्या वेळेला आपलं सामर्थ्य दाखवायचं, कुठल्या वेळेला आपण दोन पाऊल मागं जायचं वगैरे वगैरे, हे जे सावधपण हे लागतं, ते त्यांच्या अंगी पुरेपूर मुरलेलं होतं. त्यामुळे त्या काळात त्यांनी मोरारजींचा पाठिंबा घेतला. अगदी द्विभाषिकवादी लोकांच्या शिव्या खाल्ल्या की यांनी मोरारजींचा विश्वासघात केला म्हणून. खरं तर म्हणजे जेव्हा नंतर ते महाराष्ट्राच्या बाजूने बोलायला लागले तेव्हाची गोष्ट तुम्हाला सांगतो मी, पण मुद्दा वेगळा आहे. मुद्दा असा आहे की यशवंतरावांचा फार मोठा वाटा संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये आहे. काही लोकांना हे खरं वाटत नाही, त्यांना असं वाटतं की ही चळवळ केली, चळवळीचं महत्त्व शंभर टक्के आहे, ते नाकारचं काहीच कारण नाही. पण कसं असतं, मी एक उदाहरण देतो या ठिकाणी आणि थांबून पुढच्या आपण व्हिडिओकडं जाऊ तेव्हा हे सगळं सांगू की दार आहे एक आणि दार उघडायचं आहे. कोण इच्छुक आहे दार उघडायला, कोणाची इच्छा आहे? दाराच्या बाहेर काही लोक आहेत, ते दार ढकलतायत आतमध्ये, तर त्यांचं प्रेशर वेगळं आहे. आतले लोक जे आहेत ते काय करतायत, त्यांनी दार ढकलू नये असं बघतात किंवा उलट्या पद्धतीने जोर कदाचित लावतात. तर यशवंतराव हे असे आहेत की ते आतून दरवाजा उघडायचा प्रयत्न करतायत आणि संयुक्त महाराष्ट्र समितीचे सगळे पक्ष एकत्र आलेले ते बाहेरून दरवाजा ढकलण्याचा प्रयत्न करतायत. ह्या दोघांच्या शक्तीचा एकत्रित परिणाम म्हणजे संयुक्त महाराष्ट्र आहे. यशवंतरावांनी चळवळ नाही केली, यशवंतरावांनी राजीनामा नाही दिला, पण यशवंतरावांनी ते सगळं अशा एका टप्प्यावरती आणून सोडलं की ज्या वेळेला त्यांनी नेहरू नेहरूंचा पूर्ण विश्वास संपादन केला आणि नेहरूंनी त्यांना विचारलं की तुम्ही आता इतके वर्ष द्विभाषिक चालवताय आणि खरंच चालवलं त्यांनी, व्यवस्थित चालवलं, तर आता सांगा तुमचं काय मत आहे? तर यशवंतरावांनी सांगितलं की द्विभाषिकाचा प्रयोग टोटल चुकीचा आहे, आपल्याला महाराष्ट्राची आणि अर्थात गुजरातची पर्यायानं निर्मिती करायला पाहिजे. हे यशवंतरावांनी शेवटी नेहरूंना पटवून सांगितलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नाही तर आणखीन काही वर्ष ही चळवळ संयुक्त महाराष्ट्र समितीला चालवावी लागली असती, हे सांगायला पाहिजे. पुढचा जो भाग आहे संयुक्त महाराष्ट्राचा तो आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.